मी स्मिता पाटील. तर आज आपल्या व्हिडिओमध्ये मी सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत आज फ्रीलॅन्सिंगसाठी एखादं सॉफ्ट स्किल आपण शिकत आहोत. तर कॅनवा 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 हा ॲप दोन त्याच्या दोन पद्धतीमध्ये आहे. एक कॅ कॅनवा आपण जो डा डाउनलोड करतो साधा आणि कॅनवा प्रो, कॅनवा फ्री आणि कॅनवा प्रो असं कॅनवाचं दोन व्हर्जन आहेत. तर आज आपण त्या दोन व्हर्जनची तुलना सविस्तर मराठीमध्ये कर करणार आहोत. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट्स पण करा. तर बघा, Canva free versus Canva pro सविस्तर तुलना मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही स्लाईड मी जी बनवली आहे ती कॅनवामध्येच बनवलेली आहे. कॅनवा फ्री म्हणजे काय? कॅनवा फ्री हा कॅनवाचा मोफत प्लॅन आहे, ज्यामध्ये तुम्ही basic design, photo editing, templates, elements आणि व्हिडिओ एडिटिंग करू शकता. तर कॅनवा फ्री म्हणजे काय असतो? तर कॅनवाचा एक फ्री फ्री ॲप आहे, तो आपण मो डाउनलोड करायचा आणि त्यात एडिटिंग करायचं. मग त्यातले जे म्हणजे आपल्याला जे म्हणजे असं फोटो वगैरे जर असले आणि ते प्रोमध्ये असले तर आपण ह्यात वापर करू शकतो. पण फ्रीमध्ये जेवढे फो मिळतात फ्रीमध्ये वापरायला ते आपण यूज करून डिझायनिंग करू शकतो. तर बघा, फ्री प्लॅनमध्ये काय काय मिळतं? अडीच हजार लाखांपेक्षा जास्त फ्री टेम्पलेट्स आहेत. फ्री फोटोज पण येतात, ग्राफिक्स पण आहेत, आयकॉन्स पण आहेत, बेसिक एडिटिंग टूल्स पण आहे, क्रॉप, ॲडजस्ट, फिल्टर हे जे एडिटिंगसाठी वापरले जाणारे फीचर्स आहेत. फ्री फॉन्ट्स थोडे फ्रीमध्ये येतात, थ्रो थोडे प्रोमध्ये येतात. मग जे बेसिक फ्रीमध्ये येणारे जे फॉन्ट फॉन्ट स्टाईल जे आहेत तर ते आपण फ्री कॅनवामध्ये वापरू शकतो. आणि जे एकदम असे तरी भरपूर हजार हजारोच्या वर फॉन्ट आपल्याला कॅनवामध्ये मिळतात. त्यातले थोडे फ्री आहेत आणि थोडे प्रोमध्ये येतात. तर बघा, फ्री बॅकग्राऊंड्स बॅकग्राऊंडसुद्धा फ्रीमध्ये पण मिळतात आणि आपल्याला प्रोमध्ये पण असतात. असे दोन असतात. मग आपण जर फ्रीमध्ये जर वापरायला वापर म्हणजे फ्री जर वापरत असलो कॅनवा तर आपण फ्री जे आहेत तेच वापरू शकतो. नाहीतर मग नंतर आपल्याला ते जेव्हा आपण ते स्लाईड एखादी डिझाईन आपण जेव्हा डाउनलोड करतो तर तेव्हा ते डाउनलोड होत नाही, तिथं मग दाखवतं लगेच हे प्रोचं तुम्ही घेतलेलं आहे असं. तर बघा, five five G B cloud storage मिळतं आपल्याला फ्रीमध्ये. बेसिक व्हिडिओ एडिटिंगसुद्धा आपण इथं करू शकतो. त्याचबरोबर आपण काय काय करू शकतो? सोशल मीडिया पोस्ट, रिझ्युम्स बनवू शकतो, फ्लायवर्स, लोगो टेम्पलेट्स पण मिळतात आपल्याला. Unlimited design export, P N G J P G फाईलमध्ये आपण डिझाईन्स डिझाईन्स घेऊ शकतो आणि डाउनलोड करू शकतो. डाउनलोडला जेवढं आपण फ्री साईज जर तेवढंच यूज केले तर ते आपण डिझाईन्स डाउनलोडसुद्धा करून घेऊ शकतो. तर बघा, आपण आता तिसरी स्लाईड बघूया, तीन नंबरची. फ्री प्लॅनमध्ये नसणारे फीचर्स बघणार आहोत आता. प्रीमियम टेम्पलेट्स, टेम्पलेट्समध्ये पण खूप प्रकार असतात. मग त्यातले थोडे साध्या कॅनवामध्ये पण मिळतात आणि प्रीमियममध्ये सुद्धा टेम्पलेट्स असतात. मग जिथं ई डी यू असं लिहिलेलं असतं, मी ते पण तुम्हाला दाखवणार आहे हे झालं की, तर ते आपण घेऊ शकत नाही. तर आता बघा, आता बघा आपण इथे एलिमेंट्समध्ये जाऊया. बघा, आता इथं लगेच आलंच बघा. हे जे ई डी यू ऑप्शन आहे हा प्रोचा ऑप्शन आहे. जर तुम आपण हे माझं प्रो कॅनवा आहे, मग आता हे ई डी यू जे दिसायला लागले ते मी इथं यूज करू शकते, तर पण तुम्हाला ते यूज करता येणार नाही. आता हा फ्रीच फ्री कॅनवाचा हे हा जो एलिमेंट आहे तो फ्री कॅनवाचा आहे, मग हा आपण यूज करू शकतो. तसंच हे आपण यूज करू शकत नाही. ई डी यू लिहिले म्हणजे विदाऊट फ्रीचं जे कॅनवा वाप वापर करतात त्यांना हे वापरू आपण शकत नाही. आता हे जे ई डी यू लिहिले हे प्रो प्रो म्हणून लिहिलेलं असते इथं. माझा प्रो प्रो व्हर्जन आहे त्यामुळे ते इथं ई डी यू लिहायला दिसाय येतं या. आता बघा बऱ्यापैकी हे बघा, हे जे ई डी यू आहे, हे आहे, हे आहे, हे आहे, हे सगळे प्रो जर असेल तरच आपण वापरू शकतो. तर तुम्हाला तर समजलंच असणार आहे. प्रीमियम टेम्पलेट झालं. प्रीमियम फोटो व्हिडिओ, व्हिडिओमध्ये सुद्धा व्हिडिओ छोटे क्लिप्स असतात त्यासुद्धा ई डी यू लिहिलेलं असते किंवा तिथं प्रो म्हणून लिहिलेलं असते. जर तुम्ही विदाऊट प्रो जर असलं तुमचं साधं तर ते वापरू शकत नाही. बॅकग्राऊंड रिमूव्हर, बी जी रिमूव्हर, हां आता बरोबर आहे. जर एखादा आपण फोटो घेतला, बघा इथं गॅलरी आहे आपली, तर हा फोटो घेतला समजा मी, तर आता हा घेतला, तर हा जो ऑप्शन आहे इथं हा क्रोम आलाय, क्रोम आलाय बघा, म्हणजे काय याला म्हणायचं, हा जो ऑप्शन आला आहे त्याच्यावरती इथे दिले बघा त्याने राजाचा वरती जे मुकुट वापरतात त्याचा हे. मग हा मी आत्ता इथं मी इझिली वापरू शकते, कारण ह्याचं बघा बॅकग्राऊंड रिमूव्ह झालं ह्या फोटोचं. पण कॅनवा ज्यांचं प्रो नाही ते हा यूज करू शकत नाहीत. मग त्यासाठी बी जी रिमूव्हर म्हणून एक ॲप येतं आपल्या प्ले स्टोअरमध्ये, आपण डाउनलोड करून घेऊ शकतो, तो आपण वापरू शकतो आणि मग त्याचे ब्रा बॅकग्राऊंड आपण चेंज करू शकतो. तर मॅजिक रिसाईज रिसाईज एक टूल आहे, तो पण येतो. प्रीमियम ए I टूल्सचे ॲक्सेससुद्धा इथून मिळतात आपल्याला आणि शंभर जी बी स्टोरेजसुद्धा मिळत नाही. असं आहे बघा फ्री प्लॅन्समध्ये नसलेली फीचर्स. आता बघा कॅनवा प्रो म्हणजे काय? कॅनवा प्रो कॅनवा प्रो हा कॅनवाचा प्रीमियम पेड प्लॅन आहे. म्हणजे बघा एखाद्या एका प्रत्येक ॲपमध्ये कसं असतं, बेसिक एक ॲप असतो आणि एक पेड ॲप असतो. तसा कॅनवा फ्रीचा एक ॲप, फ्री फ्री कॅनवा पण ॲप आहे त्याच्यात आणि कॅनवा पेड म्हणजे त्याचे मंथली किंवा इयरली असे सबस्क्रिप्शन मिळतात. ते आपण घेतले ना तर आपण हे सगळे फीचर्स त्यातले वापरू शकतो. यामध्ये तुम्हाला पूर्णपणे प्रो फीचर्स मिळतात जे प्रोफेशनल डिझायनर्स आणि यूट्यूबर्स वापरतात. आता बघा यूट्यूबर्स कॅनवामध्ये आपण काही काय डिझायनिंग करू शकतो. तर कॅनवामध्ये आपण इंस्टाग्राम पोस्ट, इंस्टाग्राम स्टोरी, छोटे छोटे व्हिडिओ एडिटिंग करू शकतो. त्या त्याचप्रमाणे प्रेझेंटेशनसुद्धा आपण बनवू शकतो, वाउचर्स बनवू शकतो, मेन्यू कार्ड म्हणा हॉटेलिंगसाठी वापरतात ते. त्याचबरोबर आणखीही भरपूर आपण काही बनवू शकतो. तर बघा यूट्यूबर्सना काय काय लागतं, तर थंबनेल डिझायनिंग एक यूट्यूबर्सना लागतं. परत यूट्यूब बॅनर्स म्हणून असतात, यूट्यूब जे जे ओपन करतात त्यांना माहिती आहे बघ, बॅनर्स म्हणून सुद्धा तिथं एक ऑप्शन असतो, तर तो सुद्धा आपण एडिटिंग करू शकतो कॅनवामध्ये. कॅनवा कॅनवा प्रोमध्ये मिळणारे प्रो फीचर्स सगळे जे काही ज्या चांगले चांगले जे फोटो वगैरे असतात ते सुद्धा आपण सगळे कॅनवा प्रोमध्ये व वापर करू शकतो. प्रीमियम टेम्पलेट्स, तरी प्रीमियम टेम्पलेट्स तयार रेडीमेड टेम्पलेट्स बघा सहा कोटी इतके तिथे प्रीम प्रीमियम टेम्पलेट्समध्ये तयार असलेले टेम्पलेट्स आपण तिथं यूज करू शकतो. हाय क्वालिटी टेम्पलेट्स तिथं आपण घेऊ शकतो आणि इझिली एडिट करून ते आपण डाउनलोडसुद्धा आपल्याला इझिली करता येतं.
तर बघा, प्रीमियम ग्राफिक्ससुद्धा आपण इथं तयार करू शकतो. प्रीमियम आयकॉन्स अँड एलिमेंट्ससुद्धा आपण वापरू शकतो. म्हणजे जे जे काय प्रीमियममध्ये आयकॉन्स आणि एलिमेंट्स जे मिळतात ते सुद्धा आपण सगळे डिझायनिंगमध्ये वापरू शकतो. बॅकग्राऊंड रिमूव्ह एका क्लिकमध्ये. आता बघा, मी मगाशी फोटो घेऊन दाखवलं, फक्त आपण इथं एका क्लिकमध्ये त्याचे ब्र बॅकग्राऊंड जे आहे ते रिमूव्ह केलेलं आहे मगाशी. तर लगेच आपण इथल्या इथं ते काम करू शकतो. नाहीतर मग प्रो नसलं तर आपण काय करणार, बीजी रिमूव्हर म्हणून एक ॲप आहे, ते आपण घेणार, मग तिथं आपला फोटो अपलोड करणार, तिथनं त्याचं बॅकग्राऊंड काढून घेणार, तिथनं परत अपलोड करून परत आपण इथं कॅनवामध्ये वापरू शकतो. तर इतकं सगळं काही करावं करायला लागत नाही. तर बघा, फोटो बॅकग्राऊंड रिमूव्हर झालं, व्हिडिओ बॅकग्राऊंड रिमूव्हरसुद्धा आपण इथं करू शकतो त्याच त्याच ह्याच्यातून. मॅजिक रिसाईज, एकाच डिझाईनचे वीस फॉर्मॅट्समध्ये ॲटो रिसाईज आपण तयार करू शकतो. यूट्यूब थंबनेल, त्याचप्रमाणे आपण काय काय करू शक कॅनवामध्ये प्रोमध्ये आपण करू शकतो. तर यूट्यूब थंबनेल्स मी तुम्हाला म्हणलंच, Instagram post, Instagram, Facebook story आणि असं बरंच काही आपण तयार करू शकतो. उदाहरणार्थ पोस्टर्स म्हणा, sizes, business cards, invitation cards, हे सगळं आपण इन्व्हिटेशन्स कार्ड आलं, डोहाळे जेवणांचं वगैरे सगळंच आपण इथं इन्व्हिटेशन कार्ड सगळेच आपण इथं डाउ तयार करू शकतो. तर बघा, A I tools full access मिळतो आपल्याला. Magic write write magic designs, text to images, A I voice over ते सुद्धा आपण इथं मिळतं आपल्याला कॅनवा फ्रीमध्ये. मॅजिक इरेजर मिळतो, मॅजिक एडिटसुद्धा आपण इथं करू शकतो. ए आयचे पण भरपूर जे ॲप आहेत ते कॅनवामध्ये ऑलरेडी आहेत. मग तिथं आपण जसं की बघा आता हे बघा, हा जो ॲप्स आहे मॅजिक मीडिया म्हणा, हा ह्या ॲप्समध्ये जर आपण गेलो तर बघा असे सगळे ॲप्स आहेत. ए I charts असतात. चार्ट्स म्हणजे जे आपण ह्याला चार्ट्स आता ट्रेडिंगवरती वगैरे चार्ट्स असतात बघा, ते चार्ट्स असतात. मॅजिक मीडिया म्हणून इथं आपण फॉन्ट टाकायचा, ते आपल्याला तयार करून दे. फोटोज असतात, bulk create, data auto autofill म्हणून येते, मॉकअप येते, कॅप्शन्स येते. आता हे बघा, टाईप लेफ्ट असे जे जे शॅडो जे असतात खालच्या साईडला हे आपल्याला दिसायला बघा तसं. परत इथं बघा, हे एक असते, हे हे ह्याला सगळ्याला क्राऊन आहे बघा. हे सगळं आपल्याला प्रोमध्येच ब प्रो जर व्हर्जन असलं तरच यूज करायला मिळते. बघा आता हे सगळं लोगो मेकर जे आहे, ट्रान्सलेट, ही सगळी जी ॲप्स आहेत ते आपल्याला जेव्हा प्रो आपण घेतो तेव्हाच आपण वापरू शकतो. ए I generation, ए आयसुद्धा आता भरपूर आलेला आहे. इतके सगळे क्यू आर स्कॅन जे असतात ते पण आपण इथून आपल्या आपल्या पोस्टर्स किंवा आपण जे इंस्टाग्राम स्टोरी वगैरे घेतो त्यांना आपण इथून इथून ते तयार करून त्या स्टोरीमध्ये किंवा पोस्टमध्ये आपण ते वापरू शकतो. स्पीड पेंटर म्हणून एक ऑप्शन येतो आहे, स्पीड म्युझिक मेकर येते, वॉटर क वॉटर कूल म्हणून एक येतं आहे, पेंट स्प्लास आर्ट म्हणून येते, मफ ए आय म्हणून येतो आहे, लोगो मेकर येतो. हे सगळे जे काय आहे ते सगळे प्रोचे फीचर्स ॲप्स आपण इथं वापरू शकतो इझिली. तर बघा, हे जे मॅजिक सगळं ए आयचं जे आहे ते सगळं आपण तिथं आपल्याला एक्सेस मिळतात. Brand kit, brands, colours, logo, font set. तर बघा, ब्रँड जर आपण एखाद्या ब्रँडचं जर समजा ग्राफिक्सचं काम घेतलं असलं तर आपण तिथं सगळं इथलं ब्रँड जे कलर्स वगैरे आहेत ते आपण इथं स्वतः तयार करून घेऊ शकतो किंवा वापरू शकतो. जे असतात ते लोगोज वापरू शकतो. फॉन्ट्स फॉन्ट्स तर इतके आहेत ना की बोलायचंच म्हणजे खूप आहेत. हे बघा, आता तुम्हाला फॉन्टमध्ये सुद्धा तसंच येतं. आता आपण कुठं आलो बघा. फर्स्ट टाईम तुम्हाला जेव्हा आपण इथं सिलेक्ट करतो, जे लिहि म्हणजे टेक्स्ट जेव्हा आपण सिलेक्ट करतो तेव्हा बघा इथं हा ऑप्शन डिसॅपिअर होतो, ॲपियर्स होतो. तर हे बघा, हा फॉन्ट आहे. हा हा जो फॉन्ट आहे त्याचे मॉन्स्टेरेट. बघा आता, हे बघा, आता इथं क्रॉन क्रॉन आला बघा. हा जो क्रॉन आहे तो म्हणजे काय, हे सगळे प्रोचे प्रोचे फॉन्ट्स आहेत. आता बघा, इथं सुद्धा हा सुद्धा क्राऊनच आहे, हा सुद्धा प्रोचेच ऑप्शन आहेत सगळेच्या सगळे. तर बघा, सगळे प्रोचे फॉन्ट आहेत. बऱ्यापैकी असतात विदाउट प्रोचे सुद्धा. हां, हे बघा, आता बघा इथून तुम्हाला दिसेल. हा बघा, जे जिथं जिथं क्राऊन आहे तो सगळा प्रोच आहे आणि जे विदाऊट क्राऊनचे आहेत ते आपण विदाऊट क्राऊन म्हणजे हे प्रोचे सगळे फॉन्ट आहेत आणि विदाऊट क्राऊनचे जे आहेत क्राऊन ते ते फ्रीचे फॉन्ट आहेत. तर बघा, प्रोचेच किती फॉन्ट आपण इथं वापरू शकतो. बघा, क्रॉन क्रॉन किती ठिकाणी आहे, क्रॉन क्रॉन क्रॉन.
असं म्हणजे आपण प्रो आणि फ्रीमध्ये जर वापरायचं झालो तर आपल्याला प्रोचे बऱ्यापैकी जास्त प्रोचे फॉन्ट आपण यूज करू शकतो. One T B cloud storage free from दोनशे पट जास्त जागा मिळते आपल्याला स्टोरेजसाठी, डिझाईन्स वगैरे स्टोरेज करायसाठी Canva. Premium video editing, premium stock video, high quality transitions, expert without watermarks, export without watermarks, team collaboration, five members. Okay, तर बघा प्रीमियम व्हिडिओ एडिटिंग आपण इथं करू शकतो. व्हिडिओ एडिटिंगवरती मी एक टाकणारच आहे व्हिडिओ. तर बघा premium stock video, high quality transition तिथं वापरू शकतो आपण आणि एक्स एक्सपोर्ट विदाऊट वॉटरमार्क. आणि जे ते जेव्हा आपण डाउनलोड करून घेऊ घेतो तेव्हा तिथं विदाऊट वॉटरमार्क आपल्याला ते डाउनलोड होतं. तिथं कुठलाही प्रकारचा वॉटरमार्क येत नाही कॅनवाचा. तर बघा कोणतं निवडावं, फ्री की प्रो? कॅनवा फ्री योग्य आहे जर तुम्ही शिकत आहात, बेसिक पोस्ट थंबनेल बनवत आहात तर आणि स्मॉल एडिटिंगचं काम करत आहात तर तुम्हाला कॅनवा फ्री योग्य आहे, एकदम थोडं काम असेल तर. आणि कॅनवा प्रो योग्य आहे केव्हा तर तुम्ही एखादं यूट्यूब चॅनल चालवत आहात, फ्रीलॅन्सिंग करत आहात, इंस्टाग्राम पेज, बिझनेस ब्रँड हाताळता हाताळताना प्रोफेशनल डिझाईन्स हवे असेल तर, बॅकग्राऊंड रिमूव्हल, मॅजिक रिसाईज सतत वापरता तर तुम्हाला कॅनवा प्रोच लागणार आहे. तर तुम्हाला डिझाईनमध्ये खूपच हाय लेवलला जर काम करायचं असेल तर तुम्हाला कॅनवा प्रोशिवाय ऑप्शनच नाही. तर तुम्ही तिथं बऱ्यापैकी सगळे टूल्स जे आहेत ते फ्रीचे वापरू शकता. तर thank you. माझा व्हिडिओ कसा झाला प्लीज कमेंट करून सांगा. आणि फ्रीलॅन्सिंग साठी जे आपण सॉफ्ट स्किल शिकत आहे ते हळूहळू मी कॅनवाचे व्हिडिओ टाकणारच आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.